वसंत विहारमध्ये वावरल्यानंतर चड्डी गँगने सोमवारी पहाटे दरम्यान जुळे सोलापुरातील गिरिजा मंगल कार्यालयाजवळील वास्तू विहारमध्ये किरण रवींद्र मराठे वय 52 यांचे घर फोडले. ही बाब ते मंगळवारी गावाहून आल्यानंतर त्यांच्या लक्षात आली. चांदीचे काही ऐवज चोरीला गेल्याची माहिती सूत्रांनी दिली. मराठे हे रविवारी सकाळी कार्यक्रमानिमित्त गावी गेले होते. त्यांनी जाताना घराच्या फाटकाला लोखंडी ग्रिलला आतील दरवाजाला लावलेले तिन्ही कुलूप तोडून चोर घरातील बेडरूममध्ये शिरले. कपाट फोडून चांदीच्या वाटी, फुलपात्र चोरले. दरम्यान ही घटना त्यांना मंगळवारी दुपारी कळाल्यानंतर त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. दरम्यान याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.